नमस्कार मित्रांनो, lets crack government jobs या यूट्यूब चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, फायनली S S C J ईने आपली notification रिलीज केली आहे. तब्बल एक हजार तीनशे चाळीस वॅकन्सीज या पदभरतीमध्ये असणार आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पदे व पदांचा तपशील, या भरतीबद्दलच्या महत्त्वाच्या तारखा, शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा तसेच एक्झाम पॅटर्न आणि एक्झाम फीजबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तरी सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत संपूर्ण पहा. तसेच मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून गव्हर्नमेंट जॉबच्या संदर्भातील सगळे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील आणि कुठलीही जाहिरात मिस होणार नाही. चला तर मग आता वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण पाहूया पदे आणि पदांचा तपशील. ज्युनियर इंजिनियर या पदासाठी civil, mechanical, electrical, electrical and mechanical यांच्या विविध पदांसाठी एक हजार तीनशे चाळीस पदांची ही भरती आहे. स्क्रीनवर पदांचा तपशील दिला आहे. त्यात Border Road Organisation B R O, Brahmaputra Road Ministry of Jal Shakti, Central Public Works Department C P W D, Central Water and Power Research Station, Central Water Commission, Ministry of Defence, Ministry of Jal Shakti, Military Engineer Services, National Technical Research Organisation या विविध ऑर्गनायझेशन्ससाठी ज्युनियर इंजिनियर, मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल आणि सिव्हिल यांची पदभरतीही होणार आहे. आता आपण महत्त्वाच्या तारखा पाहूया. तर ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म सबमिट करण्यासाठी तीस जून दोन हजार पंचवीस ते एकवीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत असणार आहे. पदभरतीसाठी होणाऱ्या कॉम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशनच्या टेंटेटिव्ह शेड्यूलसुद्धा त्यांनी दिलेला आहे. तर पेपर वन हा सत्तावीस ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या दरम्यान होईल आणि पेपर टू हा जानेवारी फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी होण्याची शक्यता आहे. आता आपण पाहूया शैक्षणिक पात्रता. या पदभरतीसाठी सिव्हिल, इलेक्ट्रिकल, मेकॅनिकल इंजिनिअरिंगच्या पदवी किंवा डिप्लोमा असणे आवश्यक असेल. आता आपण पाहूया वयोमर्यादा. एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी तीस ते बत्तीस वर्षांपर्यंत वयोमर्यादा ही सीमित केलेली आहे. एस सी, एस टी यांसाठी पाच वर्षे तर ओ बी सीसाठी तीन वर्षे सूटसुद्धा देण्यात आलेली आहे. आता आपण पाहूया एक्झाम पॅटर्न. या पदभरतीची एक्झामिनेशन ही कम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन असणार आहे. त्यासाठी पेपर वन आणि पेपर टू असतो. तर पेपर वन हा कम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन असून त्यामध्ये जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग तसेच जनरल अवेअरनेस यांसाठी प्रत्येकी पन्नास मार्क्स पन्नास प्रश्नांसाठी देण्यात आलेले आहेत. तसेच दुसरा पार्ट हा जनरल इंजिनिअरिंग म्हणजेच टेक्निकलसाठी असतो, तर त्यामध्ये सिव्हिल किंवा इलेक्ट्रिकल किंवा मेकॅनिकल यांसाठी शंभर प्रश्न शंभर मार्कांसाठी देण्यात आलेले असतात आणि या परीक्षेचा कालावधी हा दोन तास आहे. तसेच पेपर टूसुद्धा कॉम्प्युटर बेस्ड एक्झाम असते. यासाठी शंभर प्रश्न तीनशे मार्क्ससाठी दोन तासांच्या कालावधीसाठी देण्यात येतात. आता आपण ॲप्लिकेशन फीबद्दल माहिती जाणून घेऊया. General, O B C, economical weaker सेक्शन्समधील विद्यार्थ्यांसाठी या परीक्षेची फी शंभर रुपये, तर S C, S T, female तसेच फिजिकली हँडिकॅप कॅन्डिडेटसाठी फी नाही. यासाठी ऑनलाईन पेमेंट तुम्ही करू शकतात. Debit card, credit card, internet banking, I M P S, cash card, mobile wallet या मेथड्सचा यूज करून. मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओमधील माहिती महत्त्वाची वाटल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींजवळ, नातेवाईकांजवळ नक्की शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. अशाच अधिक अपडेट्ससाठी stay tune, lets crack government jobs.